तू पण घरातच होतीस की. कुठली गर्लफ्रेंड का बिलफ्रेंड कोण नव्हती मला गर्लफ्रेंड.
काय नव्हती का?
अरे तरी पण एखादी असेल की.
एखादी असेल की.
मला सांग, मी कुणाला सांगत नाही.
सांगत नाही.
नाही नाही, गर्लफ्रेंड बिलफ्रेंड कोण नव्हती मला, अजिबात गर्लफ्रेंड नव्हती.
कोण नव्हती?
अरे दादा, तू दिसायला एवढा हँडसम आहेस म्हणल्यानंतर असेल की एखादी गर्लफ्रेंड तुला.
एवढा हँडसम आहेस, असेल की. लय खुश झाला.
सांग नको कोणाला, तुला सांगतो.
सांगतो का?
होती एक गर्लफ्रेंड, संगीता नाव होतं तिचं.
कोण? संगीता. अरे व्हिडिओ बनवला हिने तर.
हे बघ हे व्हिडिओ. आता दिवाळीला मला पाच हजारचा ड्रेस घे, नाहीतर हे व्हिडिओ वहिनीला दाखवणार.
पाच ड्रेस घेऊन दे. वहिनीला दाखवणार.
मला घरात सुद्धा कोणावर विश्वास ठेवा ह्या पात्रतेचं राहील नाही आमच्या घरात, घरात सुद्धा.
खरोखर विश्वास ठेवू शकत नाही.
काय हो, कुणाला घ्यायला पाच हजारचा ड्रेस?
कोणाला पाच हजार ड्रेस घ्यायला लागला?
कोणाला घ्यायला पाच हजाराचा ड्रेस म्हणजे माझ्या बहिणीला घ्यायला पाच हजाराचा ड्रेस.
बहिणीला घ्यायला लागलाय.
तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला पाच हजारचा ड्रेस घ्यायला म्हणल्यावर मला दहा हजारची साडी पाहिजे.
ड्रेस घ्या. दहा हजार साडी पाहिजे.